नमस्कार मी पंजाब डक राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आजपासून सहा जून पर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या कारण की आता दोन दिवसात वापसा होणार आहे शेत तयार करून घ्या कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे सहा दिवसामध्ये तुम्ही काय करा शेतीचे सगळे काम आटपून घ्या सात जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष द्यायचा सात आठ नऊ दहा ला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांना हळदी लावायचा त्यांनी हळदी लावू शकता मूग पेरायचा तर पेरू शकता कारण की जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतर येतो उडीत पेरायचा असलं तर ते देखील पेरू शकता कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता एक एक फूट दोन फूट ओल आहे इतकी ओल आहे है, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्ष देतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना सत्तावीस अठ्ठावीस जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायला दिसते मूग पेरायला दिसते कापूस लागवड करायला दिसते म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे खास करून सगळ्यांसाठी आनंदाची बातमी आणि त्याच्यानंतर सहा जून पर्यंत कोरडं हवामान हो आहे तितक्यात तुम्ही काय करा तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या सात आठ जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो तर तुम्ही सहा तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले सात तारखेला पाऊस सुरू आहे सात ते दहा झेप चालणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे तेरा जून च्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे तेरा ते सतरा पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे आता जसा पडला तसं उघडे पाऊस उघडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज जात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेने होणार आहे काल बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले काही भागामध्ये आणखी पाऊस पडणार पडलेला नाही तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी सांगतो या सात आठ नऊ दहाच्या जूनच्या दरम्यान तिथे पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर तेरापासून ते सतरा पर्यंत त्या भागात पडणार आहे म्हणजे महाराष्ट्रातला कोणताही भाग या पेरणी पावसापासून वंचित राहणार नाही म्हणून सगळ्यांना आनंदात लक्ष देतात आणि माझ्या सगळ्या महाराष्ट्राची पेरणी माझा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्याची पेरणी होणार आहे कोणी ह्या पेरणीपासून जूनच्या शेवटपर्यंत वंचित राहणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे यावर्षी खूप चांगलं वातावरण हो आहे जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राच्या पेरणी होणार आहे लागवड होणार आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं पण राज्यात मात्र तुम्ही काय करा आता आज आज पूर्णदर्शन झालेलं आहे सहा जून पर्यंत तुम्ही काय करा शेतीची कामे आटकून घ्या कारण की राज्यात सात जून नंतर सात आठ नऊ दहा पर्यंत भाग भागमधला पाऊस पडणार आहे ज्यांना मोगाची पेरणी करायची तर करू शकता जमिनीमध्ये एक फूट ओल आहे आणि जिथं ओल नसली तर तुम्ही करू नका पण ज्या ठिकाणी एक फूट ओल असली इतभर ओल असले तर तुम्ही करू शकता गुडदाची पेरणी देखील करू शकता लागवडी ज्याला करायचा ते तुम्ही तुमच्या दा स्वतःचा निर्णय घेऊन लागवडी देखील करा पण राज्यात मात्र सात जून सात जून ते दहा जून दरम्यान पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तेरा ते सतरा माग जसा पाऊस पडला तेरा जून ते सतरा जून म्हणजे आता मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जसा पाऊस पडला तसा तेरा ते सतरा मध्ये खूप पाऊस पडणार आहे उडी नाले वाहणारा पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल